नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी सध्या आहे जिंती या गावापाशी, म्हणजे एकदम फुल बागा क्षेत्रामध्ये जमीन आहे टोटली वीस एकर. या वीस एकरामध्ये तुम्हाला टोटली मित्रांनो ऊस आहे. ऊस एकदम छान आहे, एकदम शेतकरी राजा या ठिकाणचा एकदम समाधान आहे. आणि तोंड आहे पश्चिमेला, माझ्या बॅक साईडला आहे पूर्व साईड, पूर्व आहे, पुढं पश्चिम आहे. या ठिकाणी ऊस आहे, ऊस आहे दक्षिणेला आणि मी इकडं आहे राशीन साईड. माझ्या समोर या ठिकाणी मोठा असा उजनी धरण आहे, उजनी डॅम आहे, उजनीचा मोठा काढा आहे. या काढ्यापासून लोकांनी, असंख्य शेतकऱ्यांनी या ठिकाणी पाणी आणलेलं आहे आणि त्या पाण्याच्या माध्यमातून लोकांनी शेती बागायत केली केलेली आहे, हिरवीगार केलेली आहे. जमीन आहे बागायत वीस एकर आणि या वीस एकरामध्ये सुंदर असा ऊस आहे, समोर मोठा डांबरी आहे आणि इकडं गाव आहे, इकडं गाव आहे, समोर मोठा उजनी धरणाचा डॅम, मोठा उजनी धरणाचा कडा आहे. याचा रेट आहे तेवीस लाख रुपये एकर. तेवीस लाखामध्ये तुम्हाला मिळतोय पर एकर आणि तुम्हाला याच्यामध्ये निगोशिएबल आहे. मालकांचं म्हणणं आहे, सांगताना तेवीस लाख रुपये सांगा, आम्ही घेणार देणार समोर बसतो आणि आम्ही स्वतः जे काय असेल ते आमचं समोरासमोर निगोशिएबल होईल. तुम्ही समोर जर बॅक साईडला पाहिलं आपण इकडं ह्या ठिकाणी मोठं गाव आहे. याच गावापर्यंत तुम्ही जायचं म्हटलं तर इथून गाव आपलं दोन ते तीन तीन किलोमीटर अंतरावरती गाव आहे. समोर जे ऊस आहे या ऊसापर्यंत आपण आहोत, म्हणजे लागण आहे त्या ऊसा लागणपर्यंत आपण आहोत. ह्या बॅक साईडला आपण आहोत. जिथपर्यंत आपला ऊस आहे बारका बारका छोटा छोटा तिथपर्यंत आपण आहोत, अलीकडपर्यंत आपण आहोत, ह्या समोरच्या चढापर्यंत आपण आहोत. चढ पण आपल्या हद्दीमध्ये आहे आणि समोर हा मोठा प्रशस्त रस्ता आहे. म्हणजे तुम्हाला डांबरीला पण मोठा हजारो फुटाचा फ्रंट आहे आणि आतमध्ये पण डिवायडेशन क्षेत्र आहे. म्हणजे तुम्हाला जर वाटलं की क्षेत्र मला ह्या साईडचं क्षेत्र मला पाहिजे तरी तुम्ही घेऊ शकता आणि किंवा ह्या साईडचं क्षेत्र पाहिजे तरी तुम्ही घेऊ शकता. त्या आसपास अशा प्रकारे उजनी धरणाचा उजनी धरण आहे आणि याच उजनी धरणातून लोक, असंख्य लोक शेतकरी आपली शेती हिरवेगार करतात आणि आपलं आयुष्य हिरवा हिरवगार करतात. तुम्ही पण तुमच्या या शेतीला तुम्ही यातून पाणी घेऊ शकता आणि एक सक्षम शेतकरी होऊ शकता. हे भिगवण गावचं मोठं उजनी धरण आहे आणि हे भिगवण गावच्या ठिकाणी मोठी लोकं व्यापार करतात, मच्छी व्यवसाय करतात. या भिगवण पट्ट्यामध्ये शेती घ्या, कारण भिगवणसारखा एरिया तुम्हाला यासारख्या ठिकाणचा सारखा भाग तुम्हाला कुठं बघायला मिळणार नाही. असली मोठी प्रशस्त दोन गुंठ्यामध्ये विहीर आहे. जर तुमच्या लाईफमध्ये पाणी असेल तर तुम्ही या पाण्याच्या जीवावरती काही करू शकता, तुम्ही तुमचं आयुष्य हिरवगार हिरवगार करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे या दा या वीस एकराला आपल्या भिगवणपासून क्षेत्र आपलं बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावरती आपलं हे एक क्षेत्र आहे, टाकळीच्या आसपास आहे. जिंती गाव हे इथून एक जवळ आहे. वीस एकराचा प्लॉट तुम्हाला एकदम सुंदर आणि स्वस्त रेटमध्ये मिळतोय. तर लवकरात लवकर या आणि आपल्या वीस एकराचे लवकरात लवकर मालक व्हा. एवढं सांगतो, तुम्हाला शेती घ्यायची असेल तर तुम्ही ह्या पट्ट्यामध्ये शेती घ्या, भिगवणच्या आसपास शेती घ्या आणि ह्या उजनी धरणाचा ज्या ठिकाणी फ्लो आहे त्या ठिकाणी तुम्ही शेती घ्या, म्हणजे तुम्हाला पाण्याची चिंता मिटेल. जय जवान, जय किसान, जय भारत. हे समोर जे पाहताय ते आहे मोठं आपलं उजनी धरण आणि उजनी धरण आपल्या अगदी क्षेत्राच्या समोरच आहे. या ठिकाणी सगळा पाण्याचा भाग आहे. पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणी पाणी, चोहीकडे पाणीच पाणी. अशा या पाण्याच्या ठिकाणी तुम्हाला मिळते वीस एकर. मग तुम्ही घ्यायचं असेल क्षेत्र तर कशाला करता फिकर. हा समोरचा आहे डांबरी आणि आपला डांबरीला हजारो फुटाचा फ्रंट आहे. तुम्ही समोर पाहताय गाडी पण आपल्या क्षेत्रामध्ये आहे. ही समोरचा ऊस जो दिसतोय हा ऊस सगळा आपला मित्रांनो आठ ते दहा एकराचा ऊस आपल्या शेतीमध्ये आहे. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे शेती आहे. मागं एक बंगला आहे, पण तो बंगला आपल्या हद्दीमध्ये नाही. ही समोर जो पाहताय लाईटचा खांब वगैरे हे आपल्या हद्दीमध्ये आहे. समोरचा जो रस्ता आहे हा पण आपल्या हद्दीमध्ये आहे. जिथपर्यंत आपला ऊस आहे इथपर्यंत आपण आहोत. एक हजार फुटाच्या प्लस आपला फ्रंट आहे. समोर जो पाहताय तो आहे आपला डांबरी. डांबरी हा पन्नास फूट आहे. जिथपर्यंत तुम्ही गाडी पाहताय, समोर जी गाडी आली आहे टू व्हीलर, इथपर्यंत आपला फ्रंट आहे. ही एक बाजू आहे. एवढं पाण्याच्या आसपास आपले हे वीस एकर आहे. या वीस एकराला पाणी तुम्ही याच्या माध्यमातून घेऊ शकता. वीस एकरापर्यंत तुम्हाला जाण्यासाठी या उजनी धरणाला तुम्हाला पार करावं लागेल आणि या उजनी उजनी धरणाचं पाणी आपल्या वीस एकरापर्यंत गेलेलं आहे. याच धरणातून पाणी आपण घेतो आणि आपली शेती हिरवीगार करतो.